नमस्कार. आज दुपारनंतरचा havaman andaj आपण बघतोय. तारीख आहे 14 मे. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील सर्वच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भाचा काही परिसर सोडता पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया. साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड, नाशिक हा जो परिसर आपल्याला इथं दिसतोय स्क्रीनवर, या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये धुळे, मालेगाव, मनमाड, नाशिक, वैजापूर, कन्नड, पाचोरा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोडचा हा परिसर आपल्याला दिसतोय, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिखली या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जळगावचा जो हा परिसर आपल्याला दिसतोय या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा परिसर, यामध्ये खामगावचा पश्चिमेकडचा परिसर, चिखलीच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाचोरा येथेही पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने जळगावमध्ये कुठे पाऊस पडणार आहे? जळगावमध्ये जामनेर, एरंडोल, पारोळा, अमळनेर, धुळे, पाचोरा, त्यानंतर अजंठ्याचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर येथे पावसाची शक्यता आहे, मोताळा येथे पाऊस शक्यता आहे, बुलढाणा येथे पावसाची शक्यता आहे, चिखली येथे पावसाची शक्यता आहे, खामगाव येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अकोल्याच्या परिसरामध्ये देखील जो पश्चिमेचा भाग आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पूर्वेच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. मूर्तिजापूर येथे देखील पावसाची शक्यता आहे. जळगाव, जामोद येथे देखील पावसाची शक्यता आहे. म्हणजे आज दुपारनंतर राज्यभर विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल. काही ठिकाणी डायरेक्ट अतिवृष्टी सदृश परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आता आपण दक्षिणेकडे जातोय खाली. देऊळगाव राजा येथे पावसाची शक्यता आहे. आपल्याला हा परिसर दिसतोय देऊळगाव राजाचा, या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये माहोरा, देऊळगाव राजा, जालना, छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आपल्याला खाली दिसतोय या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे या परिसरामध्ये. त्यानंतर आपल्याकडं नगरचा जो परिसर आपल्याला दिसतोय, इगतपुरीच्या परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पालघरचा पूर्वेचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, पैठणला देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. बीडच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. जामखेडच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. करमाळा, दौंड, पुणे, पुण्याच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. खेडच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल.
स्क्रीनवर आपल्याला आता दिसत असेल, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आहे खेड, पुणे, खोपोली, जुन्नर, अहमदनगर, दौंड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा अंदाज आहे आज दुपारनंतरचा, म्हणजे आता सध्या 3ला आपण शूटिंग करतोय, या दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. यामध्ये बारामती, इंदापूर, गोरेगाव, सातारा, वडूज या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल हा जो परिसर आपल्याला दिसतोय हा संपूर्ण परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पंढरपूरला थोड्याफार प्रमाणात कमी हलक्या सरी येऊ शकतात, मात्र वडूज, सातारा, बारामती, इंदापूर, चिपळूण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर विटा, कराड या ठिकाणी देखील पाऊस शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील फक्त, काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडेल, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. शेतकऱ्यांनी काही ठिकाणी काळजी घ्यावी. सांगली येथे देखील पावसाची शक्यता आहे. निपाणी येथे पाऊस शक्यता आहे. राजापूरच्या काही परिसरामध्ये पाऊस शक्यता आहे. रत्नागिरीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूरच्या पूर्वेचा जो परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुळजापूरला पावसाची शक्यता आहे. पेठ, लातूर, उदगीर, देगलूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूरच्या परिसरामध्ये परळी, आता आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल हा परिसर, परळीचा हा जो परिसर दिसतोय आपल्याला, परळी, केज या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा पाऊस काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचाही राहील. त्यानंतर आपल्याला पुढं दिसत असेल आता नांदेड वाघाळ्याच्या पश्चिमेकडचा परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. माजलगाव, सेलू, बीड या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत असेल पावसाची शक्यता. हा जो परिसर आपल्याला बघायला मिळतोय या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरला आता पाऊस सुरू झालेला आहे. आपणास पत्राचा आवाज येत असेल. अमरावतीच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोट, अकोला, खामगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. वरुड, अचलपूर, आर्वी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अशा पद्धतीचा हा हवामान अंदाज होता. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा हवामान अंदाज शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.